दिवसाची सुरुवात येशूबरोबर. पूर्वीच्या काळामध्ये किंवा आतासुद्धा आपण पिक्चर काही बघतो, पूर्वीच्या काळामध्ये काही काल्पनिक गोष्टींवर पिक्चर तयार केले होते किंवा पुस्तकं लिहिली गेली होती, जसं काय हातीमताई आहे किंवा अल्लाउद्दीन आहे. आणि ते बघत असताना आपण बघतो की त्यांच्या मागे सतत संकटं असायची. एक संकट गेलं की दुसरं समोर उभंच असायचं आणि अशा प्रकारे ते त्या संकटावर मात करत जायचे. कधीकधी आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा, असं कधी झालेलं आहे का की काही ना काहीतरी राहून जातं. जे आम्ही काही काम करतो आणि त्या कामामध्ये कधीकधी एखादी गोष्ट राहून जाते आणि ती परत पहिल्यापासून करावी लागते किंवा ते काम केल्यानंतर पुढे असं जाणवतं की अरे हे राहून गेलं आणि आपल्याला परत ते आपल्याला काम करावं लागतं. परंतु अशा वेळेस आपण ते काम करतो, ते मध्येच सोडून देत नाही. प्रभू येशू ख्रिस्ताने ह्याविषयी शिष्यांना सांगितलं होतं की तुम्ही सतत प्रार्थना करा, प्रार्थनेमध्ये कधी खंड पडू देऊ नका, सतत प्रार्थना करा, तुम्ही खचून जाऊ नका. आपल्या जीवनामध्ये काही ना काहीतरी आपल्या जीवनामध्ये परीक्षा येणार आहेत, आपल्या संकट येणार आहेत, त्यासाठी आपण निरंतर प्रार्थना करणं खूप गरजेचं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने त्यासाठी त्या विधवेचं उदाहरण दिलं की जिला न्याय मिळण्यासाठी ती सतत त्या न्यायाधीशाकडे गेली. शेवटी त्या न्यायाधीशाने सांगितलं की हिचा सतत येऊन मला त्रास देते म्हणून तरी हिचा मी न्याय करून टाकेन. आणि तिच्या सततच्या जाण्याने, सततच्या विनंतीमुळे त्या न्यायाधीशाने तिला न्याय मिळवून दिला. हेच उदाहरण आपल्या जीवनामध्ये आहे. निरंतर प्रार्थना करा, निरंतर देवाला विनंती करा. प्रार्थना म्हणजे हे काही देवाला मनवण्यासाठी आपण बोलत नाही आहे किंवा देवाला मनवण्यासाठी की मला जे पाहिजे तू मला देच हे सांगण्यासाठी प्रार्थना हे साधन नाही. प्रार्थना हे साधन देवाची शक्ती ओळखून घेण्याची, त्याची कृपा समजून घेण्याची हे एक साधन आहे. आपल्याला आपल्याला हे समजून घ्यायचं आहे, कारण त्यावर विश्वास ठेवून, देवावर विश्वास ठेवून आम्हाला निरंतर हे जीवन जगायचं आहे. निरंतर आम्हाला प्रार्थना करायला हवी. त्याद्वारे आपण देव हेच एक आपल्याला सांगत आहे की निरंतर प्रार्थना करा, कारण प्रार्थना सर्व काही बदलू शकते. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, थेस्सलनीकाकरांस पहिले पत्र ह्याचा पाचवा अध्याय आणि सोळा ते अठरा वचनं. First Thessalonians chapter five and verse sixteen and eighteen. सर्वदा आनंदित असा, निरंतर प्रार्थना करा, सर्व स्थितीत उपकारस्तुती करा, कारण तुम्हाविषयी ख्रिस्त येशूमध्ये देवाची इच्छा हीच आहे.
परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.